नमस्कार मित्रांनो, Lokjanta News मध्ये आपलं स्वागत आहे. मी इम्तियाज मुलानी नवीन विषय घेऊन आलेला आहे. नवीन म्हणता येणार नाही, माझ्यासाठी तो जुनाच विषय आहे. कारण विषय असा आहे की इंदापूर तालुक्यात दोनच गोष्टी लय गाजू लागलेल्या आहेत. एक म्हणजे विधानसभेची गोष्ट आणि ती म्हणजे तुतारी आणि हर्षवर्धन पाटील यांची एक गोष्ट गाजू लागलेली आहे. दुसरी म्हणजे NP infra private limited company. ही NP infra private limited company जी आहे ती इंदापूर तालुक्यात अनेक वेळा बेकायदेशीररित्या काम करताना आपल्याला दिसलेले आहे. ते मग व्याळी कवटळीतील गौण खनिज उत्खनन बेकायदेशीररित्या असं, वरकुटे येथील असे किंवा मग बावड्या येथील असे किंवा आता मानेगाव लाकेवाडीच्या तिथं एक माने वस्ती म्हणून आहे तिथे असेल. आणि आता तर त्यांना हद्दच पार केलेली आहे. या कंपनीने चक्क जे ब्रिटिशकालीन तलाव आहे शेटफळ हवेली येथे इंदापूर तालुक्यात, तिथेच त्या तलावामधूनच बेकायदेशीररित्या गौण खनिज उत्खनन केलेलं आहे. आणि त्या संदर्भात तेथील शेटफळ येथील एक युवक संजय शिंदे म्हणून नामक युवक आहे, त्यांचा आज त्यांनी आमरण उपोषण धरलेलं आहे आणि त्याचा आज तिसरा दिवस आहे. त्यांची प्रकृती सुद्धा आता थोडी खालावलेली आहे. आपण थेट त्यांनाच विचारणार आहे की काय कशा संदर्भात त्यांना उपोषण धरलेलं आहे आणि काय त्यांची मागणी आहे हे आपण त्यांना विचारणार आहे. आणि काय आतापर्यंत त्यांच्या जे त्यांच्याकडे पुरावा आहेत, प्रशासनानं त्याच्यावरती काय कारवाई केलेली आहे का नाही. प्रशासन तर कारवाई करणार नाही, कारण आम्हाला अशी माहिती मिळते की प्रशासनाला जर महिन्याला योग्य वेळी योग्य ठिकाणी हप्ता दिला जातोय, लाख असेल 2 लाख असेल असे हप्ते दिले जातात, त्यामुळे प्रशासन कारवाई करणार नाही. आणि या NP infra कंपनीवर मोठा वरद हस्त कुणाचा तर असल्याशिवाय ही कंपनी, कारण ह्या कंपनीचा जो पती आहे प्रजापती, तो कुणाच्याही बापाला घाबरत नाही. प्रशासन तर सोडा, प्रशासन तर तो त्याच्या बोटावर नाचवतोय. कारण या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील महिलांना अरेरावीची भाषा करणे, शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा करणे आणि गाड्या चोरून आणणे बाहेरून, अशा अनेक बेकायदेशीर त्याने कार्यक्रम केलेले आहे. तरीही प्रशासन त्याचं काही वाकडं करू शकत नाही. आता त्यांच्या विरोधात, NP इन्फ्राच्या विरोधात संजय शिंदे नामक जे उपोषणाला, अमर उपोषणाला बसलेले आहेत, आपण ठीक त्यांच्याशी बात करणार आहे की काय त्यांची नेमकी मागणी काय आहे, त्यांची अडचण काय आहे, काय आहे आपली मागणी काय आहे, तुमची अडचण काय आहे नेमकी.
नमस्ते, मी संजय शिंदे. माझी मागणी अशी आहे की हे जे पालखी महामार्ग चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे आणि ते काम इन्फ्रा कंपनी यांनी घेतलेलं आहे. तर त्या कामाकरता मुरुम आमच्या शेटफळ हवेली तलावामधून, जो ब्रिटिशकालीन तलाव आहे, फार मोठा तलाव आहे, त्यातून उत्खनन चालू आहे मुरुमाचं, त्या कंपनीनं 50,000 ब्रासची परवानगी घेतलेली होती माननीय जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी मोरे साहेब यांच्याकडून. पण ते 50,000 ब्रासपेक्षा कितीतरी पटीने जास्त त्यांनी मुरुम उचललेला आहे. हे बेकायदेशीर आहे असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यावर तहसीलदार साहेबांनी कारवाई करावी आणि जो रस्ता त्यांनी वाहतुकीसाठी वापरला आहे की त्या अपर जिल्हाधिकाऱ्याच्या नियमामध्ये असं सांगितले, अटीमध्ये सांगितले की तो जो रस्ता तुम्ही वापरचाल तो रस्ता तो दुरुस्त करून दिला पाहिजे. हा त्या कंपनीवर ते बंधनकारक आहे त्या गोष्टी. तर त्या गोष्टी त्यांनी कुठेही रस्त्याची विल्हेवाट लावून टाकलेली, रस्ता करून आम्हाला दिलेला नाही. शेतकऱ्याच्या वाहतुकीसाठी किंवा सामान्य लोकांनी मोठे मोठे दगड आहेत, खड्डे पडलेले आहेत, की जीवा बेतण्यासारखा हा विषय झालेला आहे. तो त्या गोष्टीत आम्हाला न्याय मिळावा. आम्ही रात्रीचं उत्खनन होतंय ते 5-6 वाहनं होते, पोकल्यांची शिकवते, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी असं तहसीलदार साहेबांना आम्ही फोनवरती सांगितलं, गुगल मॅपवरती फोटो काढून पाठवले, ते लोकेशन रात्रीचं आणि व्हिडिओ सगळे फुटेज त्यांना आम्ही दिलेले आहेत 3/9/2024 रोजी. पण अद्यापर्यंत कारवाई झाली नसल्यामुळे मी 4 तारखेला निवेदन दिले 4/9/2024 रोजी की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. त्यानंतर मी 13/9/2024 रोजी ही आमरण उपोषणाची तारीख त्यात टाकून ठेवली. 20/9/2024ला मी उपोषणाला बसेन. या दरम्यानच्या काळात तुम्ही त्याच्यावर कारवाई, कायदेशीर कारवाई करा म्हणून. पण अद्यापर्यंत 4 तारखेपासून आज 22 तारीख आहे, अद्यापर्यंत त्याच्यावर कारवाई झाली नाही म्हणून मी हे उपोषण चालू केलेलं आहे.
शिंदेजी, एकंदरीत इंदापूरमध्ये एक अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे की प्रशासन तर काही कारवाई करत नाही, प्रशासनाला NP infra company बोटावरच खेळवते, परंतु जो नागरिक सामान्य नागरिक असेल जो NP इन्फ्राच्या विरोधात काम करतो त्याला कुठंतरी मॅनेज केलं जातं, शेवटच्या वेळेस मॅनेज केलं जातं, अशी एकंदरीत नागरिकांमध्ये आहे. असं काय तुम्हाला काय
नाही, मी हे माझं पहिलेच उपोषण आहे. मी ह्याच्या अगोदर कोणतंही उपोषण केलेलं नाही. माझं प्रामाणिक उपोषण आहे आणि माझं एवढंच एक तुम्हालाही सांगणं आहे, मी सगळ्यांसमोर सांगतो की प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळे पत्रकार बोलवा, तहसीलदार बोलवा, PI बोलवा, संबंधित कंपनीशी कोण असतील सगळी लोकं बोलवा आणि सगळ्या लोकांसमोर तहसीलदारांनी सांगावं की आम्ही अशी अशी त्यांच्यावर ही कायदेशीर कारवाई केली, शासनाचा महसूल बुडवलेला होता, तो महसूल आम्ही त्यांच्याकडून वसूल करू, अशी एक त्यांनी प्रेस नोट सगळ्यांसमोर करून द्यावी. मी काय अंधारात हे मिटवणार नाही, सगळ्यांसमोर येऊ द्या, सगळ्यांसमोर हे मिटवू द्या प्रकरण.
आपल्याकडे याच्या संदर्भात काय पुरावा आहेत का?
मी ह्याचे सर्व पुरावे तहसीलदार साहेबांना दिलेले आहेत. आज माझ्यापाशी बी सर्व पुरावे माझ्याजवळ आहेत. जे काय पुरावे आहेत, जे काय नियम आहेत, त्या नियमांचं जसं त्यांनी उल्लंघन केलंय, ते कायदेशीर कारवाईस पात्र कसे आहेत, या सगळ्या गोष्टीचा पुरावा माझ्यापाशी आहेत. जर ते कायदेशीर पात्र नसतील तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, असं माझं म्हणणं आहे.
आपल्या मागणीला शेवटपर्यंत यश मिळोस तर आपण आपल्या मागणीवर ठाम राहणार?
आम्ही जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जेवढ्या माझ्या मागण्या आहेत तोपर्यंत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होत नाही, कायदेशीर गुन्हा दाखल होत नाही सदर कंपनीवरती, त्या कंपनीवरती गुन्हा दाखल करून त्यांच्या ब्लॅकलिस्टला टाकलं पाहिजे सदर कंपनी आणि या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्यानंतरच हे उपोषण मी सोडेल असं मी माझ्या निवेदनात आणि उपोषणात सुद्धा म्हटलेलं आहे. त्या कंपनीचा कोण एक जण व्यक्ती आहे ते काम बघतंय, तो सगळ्या तालुक्याला असं वाटतं की तालुक्यातलं प्रशासन विकत घेतलंय मी. त्याच्याशी कोणी विचारायला गेलं, काही चर्चा करायला गेलं तर तो म्हणतो हे सगळं प्रशासन मी विकत घेतलंय, माझं आणि ह्या कंपनीच कोणी वाकडं करू शकत नाही. मी जे सांगन तेच हे प्रशासकीय अधिकारी करतात आणि तेच बोलतात, ते तसंच होतं. माझ्या तालुक्याच्या आमदाराचा सुद्धा हात आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
या गोष्टीकडे कुठंतरी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील किंवा आमदार दत्तात्रय भरणे असतील, लोकप्रतिनिधी जो आता लोकसभेच्या खासदार सुप्रिया सुळे असतील, यांनी गांभीर्याने याकडे लक्ष द्यावं असं तुम्हाला वाटतं?
माझी प्रामाणिक इच्छा आहे की माझा ही तिसरा दिवस उपोषणाचा आहे. माझ्याकडं अजूनपर्यंत आज दुपारी तहसीलदार साहेबांना आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट राहुल मकरे साहेब आणि त्यानंतर या आपल्या तालुक्यातले माजी सभापती मार्केट कमिटीचे आप्पासाहेब जगदाळे हे येऊन गेले. त्यांनी तहसीलदार साहेबांशी कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर तहसीलदार साहेबांनी ह्या दोघांचे फोन केल्यानंतर त्यांचे प्रतिनिधी म्हणून एक डोईपडे साहेब यांना या ठिकाणी पाठवलं होतं. त्यांच्याशी चर्चा झाली, आम्ही कायदेशीर कारवाई करू, प्रोसेसमध्ये आहे, नोटीस काढल्या त्यांना असं आम्हाला सांगण्यात आलं. पण मी त्या मतावर ठाम आहे की जोपर्यंत तुम्ही सगळ्यांसमोर कायदेशीर कारवाई करत नाही, म्हणजे पत्रकार असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, सगळ्यांसमोर आणि हा विषय इथंच मिटावा सगळ्यांसमोर असं मला वाटतं, कायदेशीर कारवाई करावी, माझं उपोषण संपेल.
हे होते संजय शिंदे, ज्यांनी 3 दिवस या ठिकाणी NP infra कंपनीच्या विरोधात आमरण उपोषण केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत माझ्या मागणीला यश मिळत नाही, माझ्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत मी माझ्या आमरण उपोषणावर ठामपणे उभाच राहणार आहे. आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.